धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर. गळा बांधुनिया दोर, गळा बांधुनिया दोर, गळा बांधुनिया दोर ओ. धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर. हृदय बंदीखाना केला, हृदय बंदीखाना केला, आत विठ्ठल कोंडियला, आत विठ्ठल कोंडियला. शब्दे केली जडाजुडी, शब्दे केली जडाजुडी, शब्दे केली जडाजुडी. विठ्ठल पायी घातली बेडी, विठ्ठल पायी घातली बेडी. धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर. शब्दाचा मारा केला, विठ्ठल काकुळतीला आला, विठ्ठल काकुळतीला आला ओ. जनी म्हणे बा विठ्ठला, जीवन सोडी मी रे तुला, जीवन सोडी मी रे तुला ओ. धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर. गळा बांधुनिया दोर, गळा बांधुनिया दोर, गळा बांधुनिया दोर ओ. धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर, धरीला पंढरीचा चोर.